जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ-मुंडे यांच्या मार्गदर्शनातून स्वीप उपक्रमांतर्गत रविवार अठ्ठावीस एप्रिल रोजी मतदान जागृतीसाठी सायक्लोथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या रविवारी दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता मतदान जागृतीसाठी सायकल रॅली काढण्यात येणार आहे. या सायक्लोथॉनची सुरुवात शास्त्री चौक नगर परिषद येथून करण्यात येणार आहे. ही सायकल रॅली मिरवणूक मार्गे नवीन गेवराईकडून पुन्हा शास्त्री चौक नगर परिषद येथे समारोप होईल. या सायकल रॅलीमध्ये जिल्हा प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी तसेच महसूल, पोलीस, नगर परिषद योगा सदस्यही असणार आहेत. जास्तीत जास्त मतदार नागरिकांनी या सायक्लोथॉनचा भाग होऊन मी मतदान करणार असा संदेश द्यावा, असे आवाहन गेवराई नगर परिषदचे मुख्याधिकारी विक्रम मांडुरके यांनी केले आहे.
सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, त्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनाच्या वतीने कुठले कुठले उपक्रम राबवले येत आहेत?
आपल्या गेवराई शहरातून लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाची टक्केवारी वाढावी याकरिता नगरपरिषदेमार्फत स्वीप मोहिमेअंतर्गत चार हजार स्टिकरची छपाई करण्यात आली आहे. सदर स्टिकर हे ज्या ठिकाणी जास्त गर्दी होते, उदाहरणार्थ शासकीय कार्यालयातील टेबल, भाजीपाला विक्रेते, त्याच्यानंतर दुकाना दुकाने, आस्थापना आणि काही घरांवर अशा पद्धतीने हे स्टिकर लावण्यात येणार आहेत. तसेच नगरपरिषदेच्या वतीने जी काही कचरा गाडी फिरवण्यात येते त्यावर दररोज आवाहन करण्यात येत आहे मतदान करण्यासाठी. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सायकल रॅलीचे पण आयोजन करण्यात आले आहे. नमस्कार. माननीय जिल्हाधिकारी बीड तथा एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गेवराई शहरामध्ये दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रवि रविवार सकाळी नऊ वाजता नगरपरिषद येथून सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सदर सायकल रॅली ही मतदानाची टक्केवारी वाढावी याकरिता आयोजित केली असून सदर सायकल रॅली नगरपरिषद येथून सुरुवात होऊन मिरवणुकीमार्गे नवीन गेवराईमध्ये प्रवेश करेल व त्यानंतर त्याचा समारोप नगरपरिषद कार्यालयाच्या समोर करण्यात येईल. सदर सायकल सदर सायकल रॅलीमध्ये शहरातील सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा. तसेच त्या रॅ सायकल रॅलीमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी पांढऱ्या पोशाखामध्ये उपस्थित राहावे ही सर्व गेवराई शहरातील नागरिकांना नम्रतेची विनंती. धन्यवाद.
या सायकल रॅलीमध्ये कोण कोण सहभागी होणार आहे?
या सायकल रॅलीमध्ये सर्व शासकीय कर्मचारी, शहरातील सर्व ज्येष्ठ, तरुण नागरिक, महिला, पुरुष, सर्व वर्गातील सर्व प्रकारच्या नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे.